तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काहीतरी वेगळा सांगताय, नेमकं काय ते सांगा आम्हाला.
नाही, माझा चेहरा हा नेहमीच हसरा असतो. मी आयुष्यात कधी दुःखी होत नाही, त्याच्यामुळे असं माझ्या चेहऱ्यावरनं काही जाऊ नका.
जागा वाटपाच्या संदर्भात तुम्ही काही मुद्दे ठेवले होते सर, तुम्ही काही मुद्दे ठेवले होते, त्या मुद्द्यांचं नेमकं काय झालं?
मी असं म्हणालो आहे, त्याच्यातला असणारा जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करणार. त्याच्यामध्ये अजून काही ॲडिशन करायचं आहे का, ते ॲडिशन त्या ठिकाणी केलं जाईल आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट त्याच्यातला असणारा फायनल होईल. आता असणारा इतर मुद्दे जे आहेत त्या इतर मुद्द्यांवरती असणारा चर्चा कंटिन्यू राहणार आहे. मला फक्त जायचं असल्यामुळे मी असं ते बैठकीतून बाहेर चाललो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.